तारखेला औंडा ऑपलेशन जातीमध्ये एक अज्ञात महिलेची शव आपल्याला सापडलेलं होतं सदरच्या महिलेच्या नाकातून तो आणि तोंडावर मारहाणीचे चिन्ह होते सदरच्या बाबत अतिशय संवेदनशीलतेने हाताळून तातडीने हिंगोली ते त्यांचे पी एम करून त्यांच्याबाबत तपास करण्यात आलेला होता परंतु काही क्लू मिळत नव्हता त्यामध्ये एक छोट्याशा क्लूवरून आपण त्या मुलीची आयडेंटिटी निष्पन्न केली त्या आयडेंटिटी निष्पन्न करून त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि काही इतर लोकांची जबाब घेऊन आपल्याला त्या मुलीचा आरोपी कोण आहे याचा थोडा संशय आल्यामुळे त्याच्यावर खात्री केली असता आरोपी आपल्याला श्रीकांत पिनाल श्रीकांत पिनलवार नावाचा हा ताब्यात आलेला आहे आणि त्यांनी हा खून केल्याचे त्यांनी मान्य केलेलं आहे मुलगी आणि हा मुलगा जे आहे ते एकमेकाला ओळखत होते आणि कुंभेफळासोबत राहत होते तिथे त्याने काही वादाच्या कारणाहून तत्कालीन कारणाहून तिचा गळा दाबून तिचा खून केला आणि तिची बॉडी बॅगमध्ये भरून एका ठिकाणी डिस्पोज करण्यासाठी निघाला असता एक वाहन त्याला मिळालं जे औंडापर्यंत येणार होतं आणि मग त्या वाहनात इथपर्यंत आला आणि इथे त्यांनी एका टेकडीवरती बॉडी टाकून तो पसार झालेला होता अतिशय शीघ्रतेने हा तपास लावण्यात ला आलेला आहे आणि यामध्ये त्याला शिक्षा होईल अशा पद्धतीचा तपास आम्ही पुढे करत आहोत कुठला आम्हाला एक बिल सापडलं होतं डीमार्टचं त्या डी मार्टच्या बिलवर एक छोटंसं नाव लिहिलेलं होतं त्या नावाच्या अनुषंगाने आम्ही सोशल मीडिया तांत्रिक विश्लेषण आणि इतरचा तपास करून यापर्यंत पोचलेला होतो यामध्ये अतिशय संवेदनशील हा तपास होता आणि आमचे पोलीस स्टेशन औंडा त्यांची एस डी पी ओ आणि आमचे एल सी बीच्या टीम्स यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि सातत्याने चोवीस चोवीस तास काम करून हा उघडकीस आणलेला आहे तर त्यांच्या मेहनतीसाठी आम्ही आणि त्यांच्या कौशल्यासाठी आम्ही पस्तीस हजार रुपयाचा औंडा पोलीस स्टेशन आणि पस्तीस हजार रुपयाचा एल सी बी टीम्सला रिवॉर्ड जाहीर करतो